Manoj Jarange सोमवारी रात्रीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवरती जरांगे ठाम आहेत. सरकारला आणखी एक संधी देतोय असं Manoj Jarange म्हणालेत. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, मागण्यांबाबत अंमलबजावणी करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्याला राजकारणामध्ये रस नाहीये, मात्र आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत असं Manoj Jarange म्हणालेत. आणि यासाठीच ते आजपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत.
ह्या सगळ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या, या मागण्याच्या बाबत सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी म्हणून आजपासून आमरण उपोषण सुरू होत आहे. फक्त स्पष्टपणाने हे सांगतो की आमच्या नावाने बोंबलायचं नाही, मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. तुम्हाला आणखीन एक संधी आम्ही द्यायलोत या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला, आमच्या मागण्याची अंमलबजावणी तातडीनं सगळ्याची सगळ्या करा. ज्या तुमच्याकडं नऊ दहा मागण्या दिलेल्या आहेत, या आताही सांगितल्यात आणि दिलेल्या पण आहेत, या सगळ्यांची अंमलबजावणी तातडीनं करा. कुठंही त्याला अडवणूक फडणवीस साहेबांनी करू नका.